मार्केट यार्ड पोलीस स्टेशन पुणे शहर मार्केट यार्ड पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने पुणे शहरातील सराईत मोटारसायकल चोरास बेड्या ठोकल्या. एक लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. त्याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मार्केट यार्ड पोलीस स्टेशन यांनी गणेश उत्सवाच्या अनुषंगाने मार्केट यार्ड पोलीस स्टेशनकडील रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करीत असताना तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक सुनील भापकर, पोलीस अंमलदार चाळीस चौऱ्याण्णव दत्ता राऊत, पोलीस अंमलदार चौतीस त्रेपन्न राजेश राऊत, पोलीस अंमलदार सहाशे पंच्याऐंशी कौस्तुभ जाधव, पोलीस अंमलदार नऊशे त्रेसष्ट महेश जेधे, पोलीस अंमलदार पंच्याहत्तर चौपन्न किरण जाधव, पोलीस अंमलदार पन्नास एकवीस नितीन झेंडे, पोलीस अंमलदार तेवीस चौऱ्याण्णव आशिष यादव यांना हद्दीत पेट्रोलिंग करण्याचे तोंडी आदेशित केले होते. त्या अनुषंगाने तपास पथक पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना एक संशयित ही सब मोटारसायकल घेऊन जात असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार चाळीस चौऱ्याण्णव दत्तात्रय राऊत यांना दिसला असता त्यांनी त्यास थांबवले व त्यावेळी सदर बाब ही तपास पथकाचे अधिकारी सुनील भापकर यांना सांगितली. तेव्हा पोलीस उपनिरीक्षक भापकर यांनी संशोधितरित्या गाडी घेऊन जात असणाऱ्या इसमास गाडीबाबत विचारपूस केली असता तो आम्हास पाहून पळून जात असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी त्यास पकडून गाडीबाबत चौकशी केली असता सुरुवातीला तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला, परंतु तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने त्याचे नाव अनिल गणेश बिराजदार, वय पंचवीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार महादेव कॉलनी क्रिकेट मैदानजवळ लोहगाव पुणे, मूळ पत्ता मुक्काम तांबरवाडी पोलीस स्टेशन हळ शितुगाव तालुका निलंगा जिल्हा लातूर असे सांगितले व मी मार्केट यार्ड गेट नंबर एक येथील पार्किंगमधून गाडी चोरी केली होती. त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक भापकर यांनी मार्केट यार्ड पोलीस स्टेशनकडील गुन्ह्याचा अभिलेख तपासला असता मार्केट यार्ड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे दोन तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल असल्याबाबत माहिती प्राप्त झाल्याने लागलीच पोलीस उपनिरीक्षक भापकर साहेब यांनी सदरची माहिती ही माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मार्केट यार्ड पोलीस स्टेशन यांना कळवली. यावेळी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी ताबा घेतलेल्या इसमाबाबत कारवाई करण्याचे आदेश दिल्याने सदर इसमास पोलीस स्टेशन येथे घेऊन त्यास दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपी पोलीस कस्टडीत असताना त्यास अधिक विश्वासात घेऊन त्याच्याकडून सखोल तपास केला असता मार्केट यार्ड पोलीस स्टेशन हद्दीतून इतर तीन गाड्या चोरी केल्याचे कबूल केल्याने त्याबाबत तपासकरिता मार्केट पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणसाठ दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन गुन्हा रजिस्टर नंबर यानुसार गुन्हे उघड झाले आहेत. सराईत गाडी वाहन चोर नामे अनिल गणेश बिराजदार, वय पंचवीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार महादेव कॉलनी क्रिकेट मैदानजवळ लोहगाव पुणे, मूळ पत्ता तांबरवाडी पोल पो पोस्ट हळशितुगाव या निलंगा, जिल्हा लातूर यास अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस हवालदार चाळीस चौऱ्याण्णव दत्तात्रय राऊत हे करीत आहेत. सदरची कारवाई माननीय अमितेश कुमार सो, पोलीस आयुक्त पुणे शहर, श्री रंजन कुमार शर्मा सो, सह पोलीस आयुक्त पुणे शहर, श्री मनोज पाटील सो, अप्पर पोलीस आयुक्त पुणे शहर, श्री राजकुमार शिंदे सो, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे शहर, श्री धन्यकुमार गोडसे सौ, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केट यार्ड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती मनीषा पाटील यांच्या आदेशाने तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुनील भापकर, पोलीस अंमलदार चाळीस चौऱ्याण्णव दत्ता राऊत, पोलीस अंमलदार चौतीस त्रेपन्न राजेश थोरात, पोलीस अंमलदार आठशे पंच्याऐंशी कौस्तुभ जाधव, पोलीस अंमलदार नऊशे त्रेसष्ट महेश जेधे, पोलीस अंमलदार सत्याहत्तर चौपन्न किरण जाधव, पोलीस अंमलदार पन्नास एकवीस नितीन झेंडे, पोलीस अंमलदार तेवीस चौऱ्याण्णव आशिष यादव यांनी केली आहे. श्रीमती मनीषा पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मार्केट यार्ड पोलीस स्टेशन, पुणे शहर.